माझे नाव चंद्रकांत महादेव कदम आणि मिसेस चेतना चंद्रकांत कदम. आम्ही ट्रीटमेंटसाठी ठाणा सेंटरला व्हिजिट देऊन आम्हाला तिथे एकदम पॉझिटिव्ह एनर्जी आली तिथे.
पहिले पण आम्ही ठाण्यामध्ये ट्रीटमेंट खूप केली, पण कुठे आम्हाला म्हणजे जसं पाहिजे तसं रिझल्ट नाही भेटलं. पण इथे आल्यापासून आम्हाला एक म्हणजे असे मनामध्ये असं एक सरांना भेटल्यावर सर बोलले तुम्ही इथून माल घेऊनच जाणार, म्हणजे ते एक मनामध्ये एक अशी पॉझिटिव्ह एनर्जी अशी. आणि मेन गोष्ट म्हणजे मेडिसिन टायमावर घेतलं पाहिजे. सर मॅडम त्यांचं अर्ध ते काम करत, बाकी आपलं 50% काम हे आपलं असतं, मेडिसिन वगैरे टायमात घेणं ते खूप महत्वाचं असतं.
डॉक्टर मलगावकर सर आणि डॉक्टर सोनाली मॅडम यांचे आम्ही खूप आभारी आहोत आणि आमची ट्रीटमेंट सक्सेसफुल करून दिले त्यांनी. आम्ही त्यांचे धन्यवाद आणि पूर्ण स्टाफ, सर्व फील्ड वर्करचे आम्ही धन्यवाद हे करतो.